जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये उदगीर पोलीस स्टेशन शहर आणि ग्रामीण हे एकत्र असताना देखील आजपर्यंत उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला स्वतंत्र इमारत मिळाली नाही. अनेक दिवसापासून इमारत मिळत नसल्यामुळे अण्णाराव सोलापुरे यांच्या घरामध्ये हे पोलीस स्टेशन आहे. अनेक दिवसापासूनची मागणी आहे, कारण उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन अत्यंत मोठा भाग त्यांच्याकडे आहे. रात्री बेरात्री लोक त्या ठिकाणी येतात, भांडणं झगडे सांगून होत नसतात, त्यामुळे कधी त्या लोकांना वेळ पडते. आणि म्हणून उदगीर म्हणजे ग्रामीण पोलीस स्टेशन आहे ते मध्यवर्ती ठिकाणी, शहराला बी जवळ असेल, ग्रामीण भागाला जवळ असेल आणि लोकांना सोयीचं होईल. त्या ठिकाणी बसस्टँड जवळ असेल, त्या ठिकाणी दवाखाना जवळ असेल, अशा ठिकाणी उदगीरचं हे ग्रामीण पोलीस स्टेशन व्हावं अशी बहुजन विकास अभियानची मागणी आहे. उदगीरचे माजी राज्यमंत्री, माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय संजय बनसोडे साहेबांनी अनेक मोठमोठ्या इमारती केल्या. आम्ही ज्या ज्या वेळा आंदोलनं केली त्या आंदोलनाची दखल माननीय मंत्री महोदयाने घेतली आणि पोलिसांच्या क्वार्टरसाठी आंदोलन केलं, लागलीच ती इमारत झाली. पोलीस स्टेशन बनवा म्हणून आम्ही आंदोलन केलं, लागलीच त्या पोलीस स्टेशनची इमारत झाली. उपविभाग अधिकारी बनवा अशी विनंती त्याच्याकडे केली, लागलीच उपविभाग अधिकाऱ्याला बनलं. मात्र आजपर्यंत उदगीरला ग्रामीण पोलीस स्टेशनला जागा मिळत नाही. आमची कळकळीची विनंती आहे, प्रशासनाला असेल, आमदारला असेल, सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे की उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन हे अयोग्य ठिकाणी, त्या ठिकाणी सर्वांना सोयीचं होईल अशा ठिकाणी देण्यात यावं आणि लोकांची जी गैरसोय होत आहे ती गैरसोय दूर करावी अशी मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही येत्या काही काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून आम्ही बहुजन विकास अभियान असेल, सर्व सामाजिक संघटनेला घेऊन आम्ही योग्य ते आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आमची रास्त मागणी आहे, जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही महात्मा गांधीच्या मार्गाने सदैवपणे आंदोलन करत राहणार आहोत. सांगू इच्छितो. जय हिंद.